या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. विजापूर नाका ते सोरेगाव सर्व्हिस रोडवरील बेकायदेशीर अवैध दारू धंदे बंद करा. सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारू धंद्यांचा ऊत आलाय. आयटीआय पोलीस चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा आमलेट गाड्या व पान टपरींवर बिनधास्त दारूची विक्री चालू आहे. रोज सायंकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागात दारुड्यांचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालत जाणं मुश्किल झालंय. या भागात शिक्षण देणारी आयटीआय सारखी शिक्षण संकुल आहे. इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. जवळच असलेल्या मंदिरांसाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. वेळप्रसंगी छेडछाडीचे प्रकार घडतात. अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. आम्ही स्थानिक पोलीस तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाला हसे देतो, यामुळं आमचे कोणीच काही करू शकत नाही अशी उर्मटपणे या व्यावसायिकांचं बोलणं आहे. यापूर्वी सुद्धा शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलं होतं, मात्र आपण देखील दखल घेतली नाही. त्यामुळे आज पुन्हा निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतोय. कोणता तरी अनुचित प्रकार घडण्यापूर्वी या भागातील सर्व बेकायदेशीर होणारी दारूची विक्री बंद करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल अशी माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी दिले. याप्रसंगी भिडू सलगरकर, शिवा माळी, रवी घंटे, प्रशांत पाटील, परमेश्वर देवकते, संगप्पा कोरे, रवी घंटे, राकेश मालकोटे, रवी जवळकोटे, शुभम शिवशरण, सखाराम वाघ, संगप्पा चौरे, गणेश कुमार शिंदे आदींची उपस्थिती होती.
अध्यक्ष, कशाचं आंदोलन आहे आणि काय आज आंदोलनाचं स्वरूप आहे?
सोलापूर शहरामध्ये या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉपसारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळं आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचं जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजच्या मुली मुली आज तिथं AG Patil college आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या 20 तारखेला राज उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज शुल्काचा तो कारभार आहे राज उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या जवळ मागे या. या जरा जवळ या घोडक्यांना हा, द्या घोषणा.
बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा जय भवानी. या प्रशासनाचं करायचं काय? राज उत्पादन शुल्कचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी. झालाच पाहिजे.
या राज्य उत्पादन शुल्कचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
नीम का पत्ता कडवा है.
जय भवानी. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.